ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या मागे खंबीरपणे उभे असलेले युवा नेते तथा कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्यावर ईडीने लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठी कारवाई केली आहे. बारामती ॲग्रो कंपनीने खरेदी केलेला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात असलेल्या कन्नड सहकारी साखर कारखाना ईडीने जप्त केला आहे. ईडीने केलेल्या या कारवाईमुळे शरद पवार व रोहित पवार यांना लोकसभेपूर्वी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी ही कारवाई केल्याचं सांगितलं जात आहे. ईडीने कारवाई केलेल्या कारखान्याची किंमत 50 कोटी 20 लाख आहे. काल झालेल्या कारवाईमुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले होते. कन्नडचे बारामती ॲग्रोचे संचालक सुभाष गुळावे यांची शेतकरी यांना भीती बाळगू नये असे आवाहन केले आहे.
मी सुभाष आबा गुळवे, बारामती ॲग्रो संचालक. मी आपणाला या व्हिडिओमार्फत सर्व ऊस उत्पादक, वाहतूकदार आणि तोडणी कामगारांना आवाहन करू इच्छितो की काल आपण बारामती ॲग्रो कन्नड कारखान्यावरती ईडी कार्यालयाने जी कारवाई केलेली आहे, त्या कारवाईच्या अंतर्गत सर्व ऊस उत्पादक सभासदामध्ये संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळं मी आपणाला आवाहन करू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये बारामती ॲग्रो कारखाना, कन्नड कारखाना हा चालूच राहणार आहे. सर्व ऊस उत्पादकांचा वेळेमध्ये आपण ऊस गाळणार आहोत, त्याच्या वेळेवरती बिले देणार आहोत. कुठल्याही पद्धतीनं कुणीही घाबरून जायचं काही कारण नाही आणि ऊस उत्पादक असतील, तोडणी वाहतूकदार, मुकादम आणि ऊस तोडणी कामगार या सर्वांना आपण या ठिकाणी आव्हान करतो की कुठल्याही परिस्थितीत बारामती ॲग्रो कारखाना हा बंद होणार नाही, तो चालूच राहील. कुणीही कुठल्या अफवावरती विश्वास ठेवू नये. त्याचं संपूर्ण झालेल्या गाळपाचं बिल देखील आपण वेळेमध्ये बँकेच्या खात्यावरती वर्ग करणार आहोत. धन्यवाद.
maharashtra TV 24 साठी निलेश पाटील, छत्रपती संभाजीनगर.